अलकुड एस येथे मातोश्री सौ साकरुबाई हरिश्चंद्र ओलेकर महिला विकास संस्था अलकुड च्या वतीने व ग्रामपंचायत कार्यालय अलकुड व सेवासदन हॉस्पिटल मिरज च्या सहकार्याने आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. शिबिराच्या ठिकाणी सर्व रोग तपासणी तसेच कार्डिओग्राम, रक्त तपासणी व रिपोर्टसुद्धा जाग्यावर लगेच देण्यात आले. शिबिराचे उद्घाटन महांकाली सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय दीपकराव ओलेकर व ग्रामपंचायत सदस्या सौ साकरुबाई हरिश्चंद्र ओलेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना दीपकराव ओलेकर म्हणाले की संस्थेनं आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करून एक चांगला उपक्रम राबविला आहे. या शिबिरामुळे अनेक गरजू लोकांना लाभ होणार आहे. त्यामुळे भविष्यात देखील असेच तपासणी शिबिर आयोजित करावेत व गावातील गरजू लोकांना वैद्यकीय लाभ मिळवून द्यावा. यावेळी सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य तसेच ईश्वर वाघमोडे, बाळासाहेब खामकर, स्वप्नील ओलेकर, सेवासदन हॉस्पिटल मिरजचे तज्ज्ञ डॉक्टर्स, आशा सेविका व शिबिराचे आयोजक शिवाजी ओलेकर सर उपस्थित होते. प्रास्ताविक शिवाजी ओलेकर यांनी केले तर सूत्रसंचालन डॉक्टर शीतल पाटील यांनी केले.